नमस्ते, मी पल्लवी, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करते. आणि आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीनिमित्त मी आणि ज्ञानेश देवाला जात आहोत हनुमान मंदिरात. आमच्या इथे जवळ एक हनुमान मंदिर आहे, तिथे आम्ही जातो आणि तिथले तुम्हाला काय असेल ते दृश्य दाखवतो.
तिथं घातला का?
प्रसाद वाटप देखील होतं, सो आम्ही प्रसाद देखील खाऊन आलो. मला जाऊन मी आणि ज्ञाना थोडा वेळ रेस्ट घेतला होता. रेस्ट झाल्यानंतर आता आम्ही परत एकदा आवरून चाललो आहे माझ्या मम्मीच्या घरी, माझ्या माहेरी चाललो आहे ज्ञानेशला घेऊन. तर मी तुम्हाला तिथून पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. माझ्या मम्मीच्या घरी आणि आज मी करते आता इथला स्वयंपाक करते मी. आता वांग्याची भाजीच करणार आहे.